अगं भाजली का नाही चपाती?
बसते ना का लाटाय चालू आहे.
लय मोठ्या चपात्या करायला लागली का?
आता बारक्या तुम्हाला पुरते का बघ.
संध्याकाळ सकट मिळलंय का?
संध्याकाळ सकट मिळेल.
मग काय नाही टेन्शन. पण आपण संध्याकाळी कधी जेवतच नाही.
नाही नाही उपाशी जपत आहे का नाही?
पाचला अगं दिवस मावळला का आपण लगेच जेवण मोकळं होतो.
मला वाटलं तुम्ही उपाशी जपता येईल.
त्याला लय लावत जाऊ नको, तूप लावत जा पण त्याला लावत जाऊ नको.
तूपच नाही आता, त्यामुळे हेच लावावं लागतं. तूप कुठं आहे?
इरजू लाव की तूप ही खाऊच माणसाची.
लावाय जरा थोड्या दिवसात.
का पोरं ताक पेतीत म्हणतच करते.
पोरं आजारी पडते ते खोकलं येऊन लगेचच का करायचं? तुम्हाला भाकर खाऊ वाटत नाही, चपाती कर म्हणला. मळलं पीठ आज करावं मग चपाती एखाद्याला खाऊ वाटत. माझं काय नाही, मला चपाती खायला जीवारी का करायला खावं लागते.
हम्म.
वाढू का जेवाय गरम गरम
गरम गरमच खायचं. कालवण कशाचं केलंय?
कालवण केले डाळीचं.
अगं मटकी डाय भिजू घालायची, देशी मटकी.
मटकीच नाही आणा
मटकी उसळ असलं म्हणजे पोर लेकरं ही आजारी पडत नाही ती.
आणा की मग एका
मटकीत कण असतोय.
विकत आणा करते भिजाय घालून करून द्यायला मला का लागतं. तुम्हाला काल बाजार आणा म्हणला तर गेला नाही, मग का करू?
इथे चांगली चपाती लाटाय हा
आता शिमडी पोरगी जण मला नाही यायला. हं?
दोस्तानो, चपाती चांगली जमते बघा लाटायला. गोल कडेने का कडेने काट मोठं करते आणि जाड करते मधी पातळा करते, अशी चपाती करते बघा.
असेल तर चांगली.
चपाती सुद्धा अशी व्यवस्थित लुसलुशीत, एका घासात एक चपाती झाली पाहिजे अशी चपाती करायची.
तुम्हाला किती लागते ना मग? मग पण सगळं मला हिवायच नाही, करायलाच येळ लागलं आणि मोपायला येळ. मोपण्यापेक्षा करण्यापेक्षा मोठ्या मोठ्या धट्ट्या केल्या नाही तर परवडत.
मोठे असं मोठ्या केलेल्या भारी जायत्या. दोन चपातीत माणूस उठतोय मग ना, अशा पंधरा लागतील.
मग पंधरा लागते त्या का किती दहा लागते त्या, कोणी मोजल्या त्या तुमच्या? नाही, एक दिवस करूनच बघते बारक्या चपात्या हो. त्याला मला लय उशीर लागेल खेळत बसायला आहे का, त्यामुळं असेच आपल्या मोठ्या धोत्या करून खायच्या कशा तरी, अशाच चांगल्या होत्या. लय बारक्याला तर का करायचं, अशा मोठ्या केल्या म्हणजे फुगते त्या टम, पुरणपोळीला फिकी पडते मग चपाती. कशी फुगायला लागली बघा. वरची चपाती भाजूस तर खालची लाटून झाली पाहिजे. पण माझी कवा कवा होती आणि कवा कवा नाही. अशी कशी भाजली चपाती बघा, टम मस्त. खोकाय लागला हो,
मग आता थंडी सुटली म्हणली.
थंडी सुटली आहे मित्रांनो, तुमच्याकडे थंडी सुटली का नाही सांगा आम्हाला कमेंटमध्ये. आमच्याकडे तर
मुंबई, पुणे सगळी थंडी सुटली.
सगळ्यांच्या आता कुठल्या गावाला असते
नाशिक
होय.
पण अजून काय पडले नाही एवढे, नॉर्मल नॉर्मल पडायला लागली.
हम्म पडते म्हणाय परत नाही. पहिलं दिवाळीला पडाय थंडी, आता दिवाळी होऊन गेली पंधरा वीस दिवस झाले तरी अजून लय ग हे नाही, आता पडायला लागले दोन दिवसात. भाजल्या बाई दोन चपात्या खावा.
बाजूच्या का दोन चपात्या आता मीच खाणार.
आता मी काय लगेच खायची, चपात्या झाल्याशिवाय मला नाही जेवा येत. जेवा
अगं एकदा जादा करून ठेवायचं आणि उरलेलं खायचं सकाळ सकाळ.
सकाळचं खाते ते का
बाप्या पित्या घेऊन जेवायला लागला का लगेच?
आता मग केला ते केल्यावर का करतो, बसाव का त्यानं उपाशी.
गबगबीतच चपात्या बऱ्या. हाडकुड्या केल्या की वाळून जाते. आहे का? तुम्हाला लय भूक लागलेली दिसते यावर, आहे का नाही?
हम्म. उगं त्या लय लावत जाऊ नको पूजे. चपातीला आतनं बी तेल लावते आणि बाहेरनं बी लावती. तेल चांगलं नसतं शरीराला. एवढं खाली ते आत पण लावते तेल, इकडे बी लावते तेल. तेल कमी लावायचा.
तुम्ही उद्यापासून कमी कस खात जाऊ.
मोने जेवाय ये.
मोना, आबाला वाडा जेवाय या. आबा भुकेले ते म्हणून तर सारखं बसते तो.
वाढ मार जेवाय. बाय बाय मोना, मला वाढ जेवाय येतं तुला वाढाय जेवायला. मग जेवायला वाढायला शिकत जा.
तुझ्या वयात होतो आम्ही स्वयंपाक करत.
बापू
हे
भुका लागली का तुला?
काय अरे बाप, बाजार लय वाट चाला.
थोडंच वाढ
चपात्या नाही लावायला लावतो. काय झालं, सांडलं का?
ठेवायला लागेल.
फटतोय.
अरे ठेव खालीच मग.
हळू घर घर होऊ दे,
हा बाबा वापर.
हळूच ठेव. लेकाला वाढाय नाही. बघा माझ्या मोनानं केवढं कालवण वाढले, सगळ्या कडेपत्ता टाकूनच वाढलाय. काय मोना,
मग कढीपत्ता करणार असल्यावर येणारच की.
कढीपत्ता. चपाती चपाती चपाती
तळाची चपाती की म्हणजे गरम नाही.
टाकते.
अगं बापूला देते का? बापू बाहेरचा खातोय. कोणाचा खाणार तो? अरे कोणाचा खाणार? अरे पण कोणाचं नाव कोणाचं आहे?
आवाज होता.